सॉरी, हो, प्रसाद नाही लावला. अरे बाबा, प्रसाद भाऊ, तुमच्या खांद्याचा उपयोग घेतोय.
असे लागलेत ना, 2 मिनटं थांबा.
भाऊ, हलू नको भाऊ. फोटोग्राफ.
हे मोबाईल, कॅमेरा, कॅमेरा, अरे मान अडकली आहे माझी.
दादा, ए दादा, जरा बाजूला या.
दादा, दादा. Please, thank you.
अरे थांब ना, पाठी या ना तुम्ही. माझ्या फ्रेमच्या मध्ये येऊ नका.
जरा हे पाठी, पाठी, पाठी. हे पाठी.
चला, चला, मागे चला, मागे चला, मागे चला, मागे चला, मागे चला, मागे चला रे. मध्ये नको तुम्ही येऊ.
दादा, दादा, दादा.
करूया आपण.
100 मीटर बाहेर आहे ना?
हा बाहेर.
आज देवाला गाराणं घातल्यानंतर आता मतदानाला तुम्ही येत आहे, काय नेमकं देवाकडे मागणं?
काय मागणं देवाजवळ, आता <clears throat> मी देवाला नमस्कार करून मतदान करायला आलोय.
हो, बूम हे मारतोय,
जे मतदान करणार त्यांनी मला यश प्राप्त करून द्यावं या निवडणुकीत, अशी देवाजवळ प्रार्थना आहे.
हां दादा, आपण जर बघितलं असेल तर विरोधकांनी आरोप केले, मात्र तुम्ही विकासावर बोलत होतात. नेमका आताचा पेपर कसा वाटतोय? प्रचार झालाय, पेपर नेमका सोपा वाटतोय का आजचा?
मी नेहमीच परीक्षेला बसतो तर मला पेपर सोपाच वाटतो. मी अभ्यास करून बसतो. जे अभ्यास करत नसतात ना त्यांना कठीण जाणार, त्यामुळे मला काय पेपर कठीण जात नाही.
दादा, उष्णता वाढत चाललेली आहे, लोक घराबाहेर पडावी यासाठी आपण काय आवाहन करणार आहात आणि ज्या पद्धतीने उष्णतेचा पारा अधिक वाढतो आहे तर काही सोयीसुविधा मतदान केंद्रावर आपल्याला दिसतात?
मी माझ्या रत्नागिरी सिंधुदुर्गातील मतदार बंधू भगिनी आणि सर्व वडीलधारी मंडळींना विनंती करेन, प्रार्थना करेन, या निवडणुकीत मी लोकसभेच्या निवडणुकीसाठी उभा आहे. आज मतदान आहे. मोदींनी यापूर्वी घोषणा केली आहे की अबकी बार 400 पार, 400 खासदार देशातून निवडून येणार. त्यामध्ये आपल्या कोकणाचा, तुमच्या हक्काचा आणि तुम्ही आत्तापर्यंत ज्याला अनेक वर्ष प्रेम दिलं, प्रोत्साहन दिलं, एवढी पदं मिळवून दिली, त्याप्रमाणे याही वेळेला लोकसभेची निवडणुकीसाठी या दोन्ही जिल्ह्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आपण सर्वांनी मतदान करावं ही तुम्हाला मी विनंती करतोय. उष्णता वाढत चाललेली आहे, तरी लवकरात लवकर 11च्या आत शक्य असेल तर मतदान करून घ्यावं ही विनंती करतोय.
येत आहे, काय नेमकं देवाकडे मागणं?
काय मागणं देवाजवळ, आता <clears throat> मी देवाला नमस्कार करून मतदान करायला आलोय.
हो, बूम हे मारतोय,
जे मतदान करणार त्यांनी मला यश प्राप्त करून द्यावं या निवडणुकीत, अशी देवाजवळ प्रार्थना आहे.
टेकू नका.
दादा, आपण जर बघितलं असाल तर विरोधकांनी आरोप केले, मात्र तुम्ही विकासावर बोलत होतात. नेमका आताचा पेपर कसा वाटतोय?
बूम टेकू.
प्रचार झालाय, पेपर नेमका सोपा वाटतोय का आजचा?
मी नेहमीच परीक्षेला बसतो तर मला पेपर सोपाच वाटतो. मी अभ्यास करून बसतो. जे अभ्यास करत नसतात ना त्यांना कठीण जाणार, त्यामुळे मला काय पेपर कठीण जात नाही.
वाढत चाललेली आहे. लोक घराबाहेर पडावी यासाठी आपण काय आवाहन करणार आहात आणि ज्या पद्धतीने उष्णतेचा पारा अधिक वाढतो आहे, तर काय सोयी सुविधा सर्वांना?
अरे बूम उठले. थोडे कमर आहे. यार हिलो मत. दादा एलसीडी आ रहा थोड़ा कैमरे का राइट में करना थोड़ा।
नजर तेरा दोनों हाथ ऐसा है, तूने मेरे पर हाथ रखे, कैसे होंगे मैं? ब्लॉक कर दिया मुझे.
मी माझ्या रत्नागिरी सिंधुदुर्गातले मतदार बंधू भगिनी आणि सर्व वडीलधारी मंडळींना विनंती करेन, प्रार्थना करेन, या निवडणुकीत मी
हलू नका ना दादा. तुझ्या मागे.
तो हिला थोड़ा हल्का जोर बोलो.
लोकसभेच्या निवडणुकीसाठी उभा आहे. आज मतदान आहे. मोदींनी यापूर्वी घोषणा केली आहे की अबकी बार 400 पार, 400 खासदार देशातून निवडून येणार. त्यामध्ये आपल्या कोकणाचा, तुमच्या हक्काचा आणि तुम्ही आत्तापर्यंत ज्याला अनेक वर्ष प्रेम दिलं, प्रोत्साहन दिलं, एवढी पदं मिळवून दिली, त्याप्रमाणे याही वेळेला लोकसभेची निवडणुकीसाठी या दोन्ही जिल्ह्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आपण सर्वांनी मतदान करावं ही तुम्हाला मी विनंती करतोय. उष्णता वाढत चाललेली आहे, तरी लवकरात लवकर 11च्या आत शक्य असेल तर मतदान करून घ्यावं ही विनंती करतो.
Thank you.
येत आहे, काय नेमकं देवाकडे मागणं?
काय मागणं देवाजवळ आता <clears throat> मी देवाला नमस्कार करून मतदान करायला आलो,
हो, बूम हे मारतोय.
ते मतदान करणार, त्यांनी मला यश प्राप्त करून द्यावं या निवडणुकीत अशी देवाजवळ प्रार्थना आहे.
टेकू नका.
दादा हिलो मत.
वैभव बूम सीधा रख.
दादा, आपण जर बघितलं असाल तर विरोधकांनी आरोप केले, मात्र तुम्ही विकासावर बोलत होतात.
वैभव अपना बूम देख किधर है. वैभव बूम अपना बरोबर नहीं है.
नेमका आताचा पेपर कसा वाटतोय?
बूम टेको.
प्रचार झालाय, पेपर नेमका सोपा वाटतोय का?
हलू नको रे. अरे मोबाईल ए खाली घे ना जरा.
मी नेहमीच परीक्षेला बसतो तर मला पेपर सोपाच वाटतो, मी अभ्यास करून बसतो.
ओके सुन
जे अभ्यास करत नसतात ना त्यांना कठीण जाणार, त्यामुळे मला काय पेपर कठीण जात नाही.
हलू नका.
दादा, उष्णता वाढत चाललेली आहे.
रोनक.
लोक घराबाहेर पडावी यासाठी आपण काय आवाहन करणार आहात आणि ज्या पद्धतीने उष्णतेचा पारा अधिक वाढतो आहे, तर काय सोयी सुविधा सर्वांना?
अरे बूम उठले. थोडे कमर आहे यार हिलो मत. दादा एलसीडी आ रहा थोड़ा कैमरे का राइट में करना थोड़ा।
नजर तेरा दोनों हाथ ऐसा है, तूने मेरे पर हाथ रखे, कैसे होंगे मैं? ब्लॉक कर दिया मुझे.
मी माझ्या रत्नागिरी सिंधुदुर्गातले मतदार बंधू भगिनी आणि सर्व वडीलधारी मंडळींना विनंती करेन, प्रार्थना करेन, या निवडणुकीत मी
हलू नका ना दादा. तुझ्या मागे.
तो हिला थोड़ा हल्का जोर बोलो.
लोकसभेच्या निवडणुकीसाठी उभा आहे. आज मतदान आहे. मोदींनी यापूर्वी घोषणा केली आहे की अबकी बार 400 पार, 400 खासदार देशातून निवडून येणार. त्यामध्ये आपल्या कोकणाचा, तुमच्या हक्काचा आणि तुम्ही आत्तापर्यंत ज्याला अनेक वर्ष प्रेम दिलं, प्रोत्साहन दिलं, एवढी पदं मिळवून दिली, त्याप्रमाणे याही वेळेला लोकसभेची निवडणुकीसाठी साठी या दोन्ही जिल्ह्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आपण सर्वांनी मतदान करावं ही तुम्हाला मी विनंती करतोय. उष्णता वाढत चाललेली आहे, तरी लवकरात लवकर 11च्या आत शक्य असेल तर मतदान करून घ्यावं ही विनंती करतो.
Thank you.